मागील व्हिडिओमध्ये आपण हद्दकायम मोजणीबाबत थोडक्यात माहिती दिली होती. आजचा टॉपिक आहे तो आहे पोटहिस्सा मोजणी. पोटहिस्सा मोजणीबाबत नागरिकांच्या मनामध्ये बरेच संभ्रम आहेत किंवा त्यांच्या काही शंका आहेत. त्या शंकांचे निरसन व्हावे व पोटहिस्सा मोजणीची कार्यपद्धती थोडक्यात त्यांना समजावी या उद्देशाने आपण आज पोटहिस्सा मोजणीबाबत माहिती देत आहोत. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम सत्त्याऐंशीमध्ये पोटहिस्सा मोजणीची कायदेशीर तरतूद केलेली आहे. तसेच महाराष्ट्र जमीन महसूल भूमापन क्रमांक व त्यांचे उपविभाग नियम एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये पोटहिस्सा मोजणीबाबत नियम तयार करण्यात आलेले आहेत. मान्य जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांनी एकोणतीस जानेवारी दोन हजार दोनला त्यापूर्वीचे वीस परिपत्रके अधिक्रमित करून एक सविस्तर एक पाच ते सहा पानांचे पोटहिस्सा मोजणीबाबत परिपत्रक निर्गमित केले. त्याद्वारे सर्व विभागाला सर्व विभागातील कर्मचारी अधिकारी यांना सूचना दिलेल्या आहेत. आता पोटहिस्सा मोजणी म्हणजे काय? तर पोटहिस्सा मोजणी म्हणजे सहधारकांची संमती असेल आणि त्यांनी संमतीने जर पोटहिस्सा मोजणीसाठी अर्ज केला असेल तर प्रत्यक्ष जागेवर जाऊन सहधारकांनी दाखविलेल्या त्यांच्या वहिवाटीप्रमाणे पोटहिस्सा मोजणीची कार्यवाही करायची आणि त्यांचे सातबाराचे क्षेत्र, त्यांचे नकाशाचे क्षेत्र, त्यांची वहिवाट सर्व मिळत असेल तर त्यांचे सब डिव्हिजन करून द्यायचं, म्हणजे पोट विभागणी करून द्यायची आणि त्याची कप्रत त्यांना पुरवायची. पोटहिस्सा जर कायम झाला असेल, म्हणजे पोटहिस्साची कार्यवाही जर पूर्ण झाली असेल तर त्याचे आपण आकारफोड पत्रक म्हणजे पोट प्रत्येक हिस्स्याचं क्षेत्र, त्याचा आकार नमूद करून आपण तहसीलदार यांच्याकडे आकारफोड पत्रक पाठवतो आणि पोटहिस्सा मोजणीनुसार त्यांचे सातबारे वेगवेगळे केले जातात. सन एकोणतीस जानेवारी दोन हजार दोनच्या परिपत्रकामध्ये पोटहिस्सा मोजणीबाबत की जर नगरपालिका किंवा महानगरपालिकेच्या हद्दीमधील जर पोटहिस्सा मोजणी असेल तर त्या संबंधित नगर परिषद किंवा महानगरपालिकेची ना हरकत प्रमाणपत्राची आवश्यकता असते. तसेच जर पोटहिस्सा मोजणी करायची आहे तर मुंबईचा धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत नियम एकोणीसशे सत्तेचाळीस मधील तरतुदीनुसार प्रमाणभूत क्षेत्राची मर्यादा घालण्यात आलेली आहे. तर पोटहिस्सा मोजणी करताना किंवा पोटहिस्सा कायम करताना प्रमाणभूत क्षेत्राचे उल्लंघन होणार नाही हे सुद्धा आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. विशेषतः साकोली तालुक्याचा विचार केला तर साकोली तालुक्यामध्ये बागायत जमीन असेल तर त्याला दहा आर आणि कोरडवाहू जर जमीन असेल तर त्याला वीस आर ही प्रमाणभूत क्षेत्राची मर्यादा घालण्यात आलेली आहे. प्रमाणभूत क्षेत्राचे उल्लंघन न करता आपल्याला पोटहिस्सा कायम करण्याची कार्यवाही करता येते. याशिवाय ज्या प्रकरणांमध्ये सहधारकांची संमती नाही किंवा त्यांच्यामध्ये वादविवाद आहे तर अशा प्रकरणामध्ये माननीय तहसीलदार किंवा माननीय न्यायालयाकडील आदेशाची आवश्यकताच आहे असे काही नाही. एकोणतीस नऊ दोन हजार अठराला माननीय जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांनी एक सविस्तर परिपत्रक निर्गमित केलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट केलेले आहे की ज्या प्रकरणामध्ये सहधारकांची संमती नसेल किंवा काही सहधारक संमती आहे आणि काही सहधारक किंवा काही व्यक्ती जाणीवपूर्वक जर त्याला पोटहिस्सा मोजणीला नकार देत आहेत किंवा त्यांची संमती नाही आहे, अशा प्रकरणामध्ये सुद्धा उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाला पोटहिस्सा कायम करण्याची तरतूद केलेली आहे किंवा त्यांना अधिकार देण्यात आलेले आहे. ज्या प्रकरणामध्ये सहधारकांची संमती आहे त्या प्रकरणामध्ये प्रत्यक्ष जागेवर न जाता सुद्धा कार्यालयामध्येच आपल्याला पोटहिस्सा कायम करण्याची कार्यवाही करता येते. अशा प्रकरणामध्ये प्रत्यक्ष जागेवर जाऊन पोटहिस्सा मोजणी करण्याची आवश्यकता नाही. त्याची सविस्तर सूचना जी आहे त्याबाबतच्या त्या माननीय जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दिनांक अठरा अकरा दोन हजार एकोणीसच्या परिपत्रकान्वये दिलेल्या आहेत. हे सर्व परिपत्रके जी मी नमूद केलेली आहेत ती सर्व परिपत्रके उपअधीक्षक भूमी अभिलेख साकोली कार्यालयाने तयार केलेली website Bhandara dot G O V dot in यावर जवळपास भूमापन विभागासंबंधित पाचशे परिपत्रके पाचशे पानांची परिप परिपत्रक तालिका दिलेली आहे. त्यामध्ये सर्व परिपत्रके त्यामध्ये आहेत. आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.